मुख्यमंत्री ladki bahin yojana महायुती सरकारने जाहीर केली. या योजनेला राज्यभरातून मोठा प्रतिसादही मिळाला. जवळपास दोन कोटीपेक्षा जास्त महिलांनी या योजनेसाठी आपलं नाव नोंदवलं. या योजनेचा पहिला हप्ता रक्षाबंधनाच्या दिवशी महिलांच्या खात्यात जमा होईल असं बोलल्या जात आहे. मात्र त्यात एक ट्विस्ट निर्माण झाला होता. जेवढा प्रतिसाद या योजनेला मिळाला होता तेवढाच विरोध सुद्धा विरोधकांकडून करण्यात आला होता आणि ही योजना बंद पडते की काय अशी सुद्धा चर्चा सुरू झाली होती. मात्र विरोधकांचा हा डाव फसलाय. ही योजना बंद करण्याचा विरोधकांचा काय डाव होता आणि तो फसला तरी नेमका कसा, त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा झाल्यापासूनच विधानसभेपासून तर वेगवेगळ्या स्तरावर या योजनेवर विरोधकांकडून टीका करण्यात आली. याच पार्श्वभूमीवर वकील ओवेस पेचकर यांनी चार्टर्ड अकाउंटंट नावीद मुल्ला यांच्यातर्फे मुंबई हायकोर्टात एक याचिका दाखल केली होती, ज्यात निवडणुका डोळ्यासमोर ठेवून लाडकी बहीण योजनेचा निर्णय घेण्यात आला आहे. शिवाय राज्याची आर्थिक स्थिती बिकट आहे, अशा स्थितीत या योजनेला स्थगिती द्यावी अशी मागणी केली होती. सरकारने मतदारांना निवडणुकीच्या तोंडावर आकर्षित करण्यासाठी मुख्यमंत्री ladki bahin yojana जाहीर केली आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनाही आणली आहे. या दोन्ही योजना करदात्यांच्या पैशांवर राबवल्या जाणार आहे. ही योजना स्थगित करण्याची मागणी करणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयात दाखल करण्यात आली होती. मतदारांना निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी सरकार हा भ्रष्ट मार्ग अवलंबत असल्याचा आरोप या याचिकेत करण्यात आला होता. राज्यावर अगोदरच मोठं कर्ज आहे. या योजनेसाठी हजारो कोटी रुपये खर्च होणार आहेत. हे राज्याच्या आर्थिक स्थितीसाठी चांगलं नाही असा मुद्दा याचिकेत मांडण्यात आला होता. आम्ही सरकारच्या कल्याणकारी योजनासाठी कर भरतो, मात्र अशा प्रकारे उधळपट्टी करण्यासाठी कर भरत नाही असे याचिका करण्याचं म्हणणं आहे. चौदा ऑगस्ट पूर्वी या याचिकेवर निर्णय होऊन योजनेला स्थगिती मिळावी अशी मागणी त्यांनी केली होती. मतदानाच्या वेळी मतदारांना पैसे वाटप करण्याचा प्रकार घडतो, त्या प्रकारे सरकारचा हा व्यापक प्रमाणात मतदारांना लाच देऊन मत मिळवण्याचा प्रकार असल्याची टीका या याचिकेमार्फत करण्यात आली होती. मुख्यमंत्री ladki bahin yojana व मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या दोनही योजना राबवण्याची वेळ ही महत्त्वाची आहे. लोकसभा निवडणुकीत सत्ताधारी पक्षाला मोठा फटका बसलाय, त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून योजना आणली आहे. या सरकारचा डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न आहे. या योजनेमुळे राज्यावर हजारो कोटी रुपयांचा बोजा पडणार आहे, तर लाडका भाऊ योजनेसाठी दहा हजार कोटी रुपये लागणार आहेत. त्यामुळे या दोन्ही योजना स्थगित कराव्यात अशी मागणी या याचिकेतून करण्यात आली होती. आज मुंबई उच्च न्यायालयात मंगळवारी या याचिकेवर सुनावणी झाली. या सुनावणीत सरकारी धोरणात हस्तक्षेप करण्यास नकार दिला आहे.
तुम्हाला वाटलं म्हणून अशा पद्धतीनं सर्वसामान्यांच्या हिताचा मुद्दा पुढे करत धोरणात्मक निर्णयाला आव्हान देता येणार नाही असं म्हणत मुख्य न्यायमूर्तीच्या खंडपीठाने याचिकाकर्त्यांची कानउघडणी केली. योजना समाजातील आर्थिक दुर्बल घटकांना विचारात घेऊन आखल्याचा राज्य सरकारने कोर्टात दावा केला. आता कोर्टाच्या या निर्णयामुळे विरोधकांचा लाडकी बहीण योजना बंद करण्याचा शेवटचा डाव फसला आहे. आता या निर्णयावर तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंटमध्ये सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी Maharashtra Bhumi ला Subscribe करा. धन्यवाद.